तुम्ही हे असं तुम्ही करता हो.
मी काय म्हटलं, पहिले सरांना बोलू द्या.
हे आम्हाला दुपारी कोणीतरी सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
मात्र साहेब, कंटिन्यू.
तुमचा त्याच्यामध्ये काही दोष नाहीये.
बरोबर, येस.
SIT नेमलेली होती, हे आम्हाला सगळं माहिती आहे. तुमची समस्या काय हे माझ्या लक्षामध्ये आलेलं आहे. उद्या माननीय मुख्यमंत्र्यांशी याविषयी चर्चा करतो, कारण तुम्ही नागपूरमधले जात ना, या विभागातले आहात ना? नागपूर विभागातले आहात की नाही? माननीय मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करू की या बिचाऱ्या शिक्षकांचा याच्यामध्ये काही दोष नाही. जे दोषी आहेत त्यांना शिक्षा द्या, पण हे आमचे शिक्षक आहेत, यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. यामध्ये कोणी बोगस शालार्थ आयडीवाला शिक्षक नाही. सगळ्यांच्या नेमणुका तुमच्या अगोदरच्या आहेत ना? आता नवीन फ्रेश नेमणूक कोणाची आहे का? कागदपत्र सगळ्यांनी तपासले आहेत? सगळे व्यवस्थित आहेत? ठीक आहे. मग उद्या मी हा विषय माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो. तुम्ही नागपूरचे आहात, ते नागपूरचे आहेत. तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटले होते का?
नाही सर, आम्हाला
का नाही भेटले तुम्ही? ठीक आहे, हरकत नाही.
सगळे बोलू नका.
मी उद्या त्यांच्या कानावर हा विषय टाकतो. 2 दिवसात अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा ते इथेच राहणार आहेत, बरोबर? तर तुमची त्यांच्याशी बैठक कशी लावता येईल यासाठी पण प्रयत्न आपण करूया, बरोबर?
नाही सर, हा निर्णय थोडस मला नाही,
हे तुम्ही ऐकतच नाही हो तुम्ही. हे तुम्ही ऐकतच नाही हो तुम्ही.
नाही,
हे तुम्ही ऐकतच नाही हो तुम्ही.
नाही, एक वन सेकंड.
सर, बोलू द्या.
तुम्ही कशासाठी, तुम्ही का बोलताय?
बोलू द्या.
तुम्ही जरा शांत राहा ना, मी बोलतोय ना.
10 महिन्यापासून सर उत्कंठा.
अरे हो बाबा, तुमचा विषय मिटवण्याचाच विषय बोलतो ना.
आजपर्यंत सरकारला तेच मागणी केलेली आहे.
Sir, sir.
ऐकायलाच तर नाही तर का?
आमदार महोदय या ठिकाणी आले आणि त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी या ठिकाणावरनं पळ काढला, कारण त्यांना प्रश्नांचं उत्तरच देता आले नाही. खरं बघायला गेलं तर ह्या आमदारांनी प्रश्नांचे उत्तर न देताच पळ काढला.
हा शासनाचा पुतळा बनवलेला आहे. शासन म्हणजे पूर्ण शासन, जे ज्यांचं शासन आहे, ज्यांचं प्रशासन आहे, ज्यांनी हे कटकारस्थान केलेलं आहे आणि या कटकारस्थानामध्ये आम्हा शिक्षकांना याच्यात बळीचा बकरा बनवलेला आहे. तर या पूर्ण प्रशासनाचा आणि शासनाचा हा पुतळा आम्ही उभा केलेला आहे. त्यानंतर उपसंचालक कार्यालयाच्या ज्या कोणी अधिकारी आहेत की ज्या आम्हाला वेळोवेळी आदेश असताना सुद्धा वेतन अदा करत नाही, म्हणून त्यांचा सुंदर असा पुतळा आम्ही इथे उभा केलेला आहे आणि त्यांना आम्ही आज ही बातमी त्यांनी पाहावी ही आवर्जून आमची मीडियाला विनंती आहे. प्लॅनिंगनुसार कशा पद्धतीने हा घोटाळा उघडकीस आणलेला आहे. आम्हाला घोटाळ्याबद्दल आमचं कुठलंही ऑब्जेक्शन शासनावरती, सरकारवरती नाही आहे सर. आणि यामध्ये आम्हाला 632 शिक्षकांना घोळल्या जात आहे आणि गेल्या 10 महिन्यापासून सर्वांचे पगार बंद आहे. बऱ्याच जणांचे लहान मुलं बाळं, शिक्षणाच्या फीज आहेत, घराचे लोन आहेत, त्यानंतर LICचे प्रीमियम आहेत, बँकांचे असे अनेक हे आहे की आजच्या घडीमध्ये लहान बाळांना आमच्या दूध पाजायला सुद्धा आमच्याकडे जे पैसे उपलब्ध नाही. आमच्याकडे लहान मुलांचे विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आमच्याकडे नाही आहेत.